चॅनलमध्ये स्वागत आहे.
काहीतरी नवीन बघूया, गेम किंवा अजून काय वाटलं तर बघूया.
देऊ देऊ सम अरे तिकडे
युनिक शिकूया, मला पण आयडिया येईल ना.
चांगला तिखट करायचा, गोडा मसाला टाकायचा नाही.
माझा गेम ना डाउनलोड झाला तो पण गेम
हा,
हम्म
खेळू गेम खेळू डाउनलोड झाला तो.
हम्म तिखट टाकायचं, तिखट खायचं. हा तोंडात हा कोणाला तोंडात झोंबत नाही का?
हे आता आपल्या यूट्यूबचे व्ह्यू वाढवण्यासाठी ना काय काय करायला लावतात खोटे खोटे, ते मी तुम्हाला दाखवू शकतो.
अगं तोंडात झोंबत नाही का? झोंबला तरी पण खा
तुमचा वॉच टाइम वाढतो असं दाखवतात, ते मी तुम्हाला दाखवतो आज.
खायचं.
मी आता माझा लॉग इन चालू करतो आणि तुम्हाला सर्व एक एक करून दाखवतो.
तिखट कधी नाही जमत आहे, तिखट पाहिजे खायला.
पडेल पडेल. सॉरी सॉरी मामा,
ते आई बोलत आई बघ
बघा आता माझा जीमेल कोणता ओपन आहे तो बघूया, मग चालू करूया.
सॉरी मामा. तू
जीमेल चालू करतो मी,
हलकट बघ कसं बाईला बघ.
नको ना, नको करू.
अगं सो I तो मोबाईलवर हो आज घरी भीती बघ कसं आहे ते क्लासमध्ये भीती
चालू केलाय आणि माझ्या ईमेल बॉक्समध्ये यूट्यूब चालू करतोय. तुम्हाला दाखवतो लाईव्ह. हे किती आपल्याला खोटं सांगतात व्ह्यू वाढवण्यासाठी, वॉच टाइम कसं वाढवायचं, हे का कसं काय करायला लाव सांगतात ना खोटं
क्लास हो आला काय बघ. हो
मला गेम
खोटं, ते तुम्हाला दाखवतो. वॉच टाइम वाढत नाही, काय नाही होत.
हॅलो हॅलो मामी बोला.
मी तुम्हाला लाईव्ह दाखवू शकतो याच्यावरती.
जेवल्यात?
मला दुसरं गेम खेळायचं.
हो बरं. बाकी काय तब्येत का तब्येत काम काय?
लॉग इन होतोय, नेटचा जरा प्रॉब्लेम आहे थोडा, त्याच्यामुळे पण होईल. चालू होऊ दे, माझं चॅनल चालू होतंय बघा, पेज येतोय, डाउनलोड होतोय.
हा
तोपर्यंत मी
हा हा हा.
प्रोफाईल माझं ओपन झालं आहे यूट्यूबचं. बघा मी ह्यांना फॉलो करतो नॉर्मली. बघा यांचे मी नाही पण दाखवू शकतो. बघा हे सर्वांना फॉलो करतो मी. बेल आयकॉनवर काय आले बघूया आपण. आज कोणी व्हिडिओ अपलोड केले असेल तर ती पण आपल्याला समजेल. तर बघा मी आज माझं हे पण दाखवत असं, माझ्या नोटिफिकेशनमध्ये मी काय काय अपलोड करतो, काय काय करत नाही ते पण दाखवतोय. बघा हे सर्व याच्यावर शो करतो. सबस्क्रायबर सबस्क्रायबरचा पण ऑप्शन असतो, हे सबस्क्रिप्शनचं.
आया तो साथी कोई भूला.
इथे जाऊन बेल आयकॉन चालूच आहे. होम पेजवर जातो मी. होम पेज जाऊन राईट साईडला बघा माझा फोटो असलेला येईल कॉर्नरला बघा. ह्याच्यावर जाऊन आता मला माझा वाय टी स्टुडिओ ऑन करावा लागेल. काय काय अपलोड करतो काय काय नाही ते तुम्हाला सर्व दिसेल. हा आपला वाय टी स्टुडिओ होतो ओपन. हा गं माझा चॅनलचा सर्व डॅशबोर्ड आला आहे. ॲड पहिला स्किप मारू द्या.
ते ह्या का
ही माझी आजची पोस्ट आहे.
गणपतीला गणपती बाप्पा
हे पब्लिक वॉच कुठे गेला? पब्लिक वॉच टाइम अनालायझेशन लोडिंग थोडा टाइम लागतो.
आई किती आहे?
हा कधी टिकली?
हो, मला
सेटिंगमध्ये काय काय आपल्याकडे, ही सेटिंग मी मारलेली आहे. सेटिंग तुम्हाला करायची असेल ना बघा मी दाखवतो तुम्हाला सर्व यूट्यूबची, म्हणजे स्टुडिओमध्ये जाऊन कशी काय सेटिंग करायची आहे बघा.
बिल्ली
पहिला जनरलमध्ये जाऊन I N R म्हणजे I N R म्हणजे आपली इंडियन करन्सी आहे, तर I N R टाकायचं आणि इंडियन रुपीजमध्ये किती येणार.
आई
ओके, त्यानंतर सेकंड चॅनल्स, चॅनलमध्ये बघा बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये इंडिया टाकायचं. इंडियानंतर इथं तुमच्या चॅनलचं नाव टाकू शकता, तुम्ही कसल्या व्हिडिओ करता ते टाकू शकता.
हे तू
माझं बघा ज्वेलरीचं पण आहे, मी ब्लॉगचं पण आहे, मी गेमचं पण करतो, गोल्ड ज्वेलर्स, सिल्वर राईडचं, बाईक रायडर हे सर्व मी करतो.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मग मी सर्व बघा हे कॅप्शन टाकलेत. ओके, नेक्स्ट ॲडव्हान्समध्ये बघा काय आहे. ॲडव्हान्समध्ये याच्यामध्ये करायची गरज नाही. आता यस काय हे यस केलं असता अठरा ती किती लहान मुलांनाच फक्त दिसणार, मोठ्या माणसांना तुम्हाला चॅनल दिसणार नाही. आणि नो केला तर तुम्हाला मोठ्या माणसांना दिसणार चॅनल, छोट्या माणसांना एवढं दिस दिसणार नाही. हे सेव्ह करून घ्या. नेक्स्टमध्ये बघा ऑल व्ह्यू,
I you U I U U I
okay, हे तुम्हाला समजलंच. नंतर सेकंडमध्ये बघा, हे आहे तशीच माझी सेटिंग आहे तीच करा. आता ही क्लिपमध्ये कसं मध्ये तुम्ही कुणी तुमचा हे व्हिडिओ हे चोरली आणि ती डायरेक्ट टाकली, त्याला कॉपीराईट पण लागू शकतं, किंवा त्याला कॉपीराईट नाही लागली तर त्यांनी सेम आपली व्हिडिओ अपलोड केली तर त्याच्या जे व्हिडिओ बघतील त्याच्या व्ह्यू तुम्हाला पण भेटणार, त्याच व्हिडिओचा व्ह्यू तुम्हाला भेटणार. या फीचर्समध्ये फीचर एलिजिबिलिटीमध्ये बघा, हे तुम्हाला अनेबल करायचे सर्व. माझे सर्व बघा ग्रीन झाले, अनेबल आहेत. बघा जे स्टँडर्ड फीचर्स आहेत
अरे नाही, मला नाही समजलं. एवढं मी हे केलं असतं, मला समजलं असतं.
हे तुम्हाला सर्व व्हेरीफाय करावं लागतील की अपलोड
अगं ऐक,
अपलोडमध्ये काय आहे,
हॅलो आशमी,
अपलोडमध्ये बघा कसं आहे बघा, लायसन एस एस एस. इथे तुमची लँग्वेज कुठली आहे, कुठल्या लँग्वेजमध्ये तुम्ही बोलाल, किंवा हिंदी करू शकता, इंग्लिश करू शकता, मराठी, कुठली पण तुम्ही लँग्वेज टाकू शकता.
कुठे आहे?
कमेंट ऑन ओ सेव्ह करा. त्यानंतर परमिशन, त्यानंतर कम्युनिकेशन, कम्युनिटी, सॉरी
गेलीच नाही ती गावी?
ये
कम्युनिटीमध्ये काय काय बघा.
या बाटल्या कशाला का आणतात?
काढ जरा.
इकडे इकडे काचेच्या बाटल्या थोडीशी कडे.
ही माझी आहे.
मी घरी नाही, दुकान मी घरीच आहे. नाही.
बघा हे मी सर्व चेंज केलं ना त्यापासून मला भरपूर व्ह्यू भेटल्या.
अगं मला आठवण तुम्ही टाकून दिलं माहितीये का?
हे हॅड युजर काय झाले ते मला माहीत नाही, मी यांना रिमूव्ह करतो बघा तुमच्या समोरच.
मला एक बघ काजू जरा काय ते.
एवढं विचार केला.
ओके, याच्यामध्ये
हा, ते तर वर करते.
हे काय
आणि मला पाठव ऐकलं.
ते?
आई, इथे मी गणपती
व्ह्यू अँड पोस्ट
हॅलो,
हा.
कधी केलं?
याच्यात ठेवू का?
बघा, मी जशी व्हिडिओच्या आता मला एकच हप्ता झाला मी सेटिंग केली आहे, थोडी थोडी चेंज केलं आहे, पण माझ्या आता व्ह्यूज वाढलेत, व्ह्यू आणि सर्वजण बघतात माझ्या चॅनलचं. हे
चांगलं जाते का दुकान?
बघा, एवढी सेटिंग केलीत ना तुम्ही, माझ्या आहे तशी सेटिंग करा, व्ह्यू वाढतील.
Bye bye. Bye bye.
म्हणजे तुम्हाला व्ह्यूचं पण दाखवतो,
Bye bye.
Analyse.
हा हा कामाला ना.
Bye bye. Bye
हा.
bye. Bye.
हा बॉक्स ठेव
बघा माझा वॉच टाइम बघा,
बॉक्स ठेवतो, चांगला आहे. काय काम आहे ते?
अजून लावू शकते मला तुझं काय होते.
राहू दे ना, चांगले तो.
हे या ह्याच्यामध्ये मी व्हिडिओ टाकल्याच नाही आहेत.
हम्म.
नाही.
आता मध्ये एक दोन हप्ता, एक हप्ता झाला असेल मी जास्त व्हिडिओ टाकत नाही, लाईव्ह पण केले नाही आहेत. बघा पंधरा सबस्क्राईब झाले म्हणजे आठ अठ्ठावीस दिवसामध्ये, आणि your channel got चौदा हजार चारशे तेहतीस व्ह्यू इन the last अठ्ठावीस दिवस. बघा चौदा हजार व्ह्यू आहेत.
कुणाला
बघा तुम्हाला सर्व माझा सर्व दिसत असेल काय काय आहे बघा.
हा देऊच नको.
हे बघा इथे तुम्हाला अपडेट लाईव्ह पण दिसेल, माझा काम नाही सर्व. बघा माझे सबस्क्रायबर बघा एक हजार नऊशे आहेत.
ना आपण देऊच नको.
बघा मला आप बघा मी पंचवीस सोळा बघा सोळा सप्टेंबरला माझे काही बघा किती कमी कमी होते बघा.
काम दिलं.
नंतर हळूहळू वाढले ना ते माझे इथे इथे मधल्या ह्याच्यामध्ये वाढले, म्हणजे ऑक्टोबरमध्येच वाढले माझे.
कधी
हा क्लोज करतो विंडो,
आले
ज्यामध्ये अजून तुम्हाला दाखवण्याचं काय आहे माझ्याकडे.
मस्त किती आले?
हे माझं काय शो चार्ट नको, शो चार्टमध्ये काय दिसणार तुम्हाला. हे बघा
मगाशी आठवा फोटो टाकलाय.
हे बघा माझा व्ह्यू टाइम बघा, व्ह्यू किती जणांनी केला आहे, वॉच टाइम बघा, माझा सबस्क्रायबर बघा, हे या महिन्यातच तुम्हाला दिसेल थ्री पॉईंट एट पर्सेंट. बघा मी पहिल्यांदा छोटा व्हिडिओ टाकायचा, छोटा व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ असतात ना त्या टाकून उपयोग नाही, तुम्हाला वॉच टाइम नाही वाढणार काय नाही. बघा माझी इथे किती होता सात हजार सात हजार एकशे तेहतीस झालेत माझी शॉर्ट व्हिडिओ सोळा मिनिटाची, याच्यामुळे मला काय व्ह्यूज ना व्ह्यूज भेटले पण मला अर्निंग करायला काय उपयोगालाच नाही आले. अर्निंग करायसाठी मला पंधरा नाही तर पंधरा नाही तर वीस मिनिटाची व्हिडिओ कंपल्सरी टाकायची, नाही तर तुम्ही दहा मिनिटाची पण टाकू शकता. बघा
टक
ही क्लोज करूया चार्ट. ही माझी बघा आज काल रात्री टाकलेली व्ह्यू व्हिडिओ बघा मी सांगितलं त्याप्रमाणे बघा अकरा पॉईंट त्रेचाळीस आहे. ओके बघा चोवीस जणांनी बघितली, झिरो पॉईंट सात, झिरो पॉईंट सात सात म्हणजे किती ते पण सांगतो वॉच टाइम.
अरे गणपती बघ, गणपती बाप्पा बसला. आई आई घरी.
बघा मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय सर्व. आता माझ्या त्या व्हिडिओला किती बघा बेचाळीस मिनिटं आहेत झाले, या व्हिडिओला बेचाळीस मिनिटं बघितली चोवीस जण, म्हणजे माझे व्हिडिओ आता इन्क्रीज होत आहेत. ओके आता काय काय जण बघा तुम्हाला काय सांगतात व्हिडिओ घ्या.
तुझा तुझ्या स्पीड आहे का ग?
गणपतीला बाप्पाला ना.
आणि तुम्ही कोणत्या बघितलं मी आता बघितलं जस्ट. हा, कोण ग?
चॅनलमध्ये स्वागत आहे.
लोड होते व्हिडिओ माझी. मी तर मी लॅब माझ्या मोबाईलवरून पण तुम्हाला दाखवतो.
के पास अक्कल की कमी है, इसलिए इसको अक्कलकोट जाना है. <laughs> मुझे कुछ बोलना है, बोलना है तेरे को?
ती व्हिडिओ जस्ट चालू केली. ओके, किती मिनिट तुम्हाला माझे किती दिसतात बघा, तेवीस जणांनी बघितले व्हिडिओ.
अति चले बाजार कितने के हजार.
ओके, ही पंचवीस झाली ना, तुम्हाला ही शो करतो मी.
हे आपण आता कुठे जातो सोम्या? अरे कुठल्या याला जातो?
ऑन. ओके, येस, त्याच्यामध्ये गेलो,
अरे सांगशील तर ना मला. बापरे, आम्ही आता पांडव काढायला जातोय, खारघरमध्येच आहे. यांच्या पाठीने जातो, आम्हाला रस्ते माहीत नाही.
स्क्रीन रेकॉर्डिंग, माझ्या मोबाईलची पण स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करून मी तुम्हाला सर्व शो करू शकतो.
हा बघा,
त्याच्यामध्ये जाऊन माझ्या वाय टी स्टुडिओमध्ये गेलो, बघा ही आहे माझे, त्याच्यामध्ये गेलो,
आता आपण आयकॉन, कोणतं आयकॉन ना, कुठलं टेम्पल आहे?
बघा चोवीस जणांनी बघितले.
आयस्कॉन, आयस्कॉन टेम्पल म्हणून आता जस्ट निघालो आम्ही.
ओके, मगाशी बघा ही आता व्हिडिओ बघतो आपण आणि वॉच टाईम बघा. आता ही पाच दहा मिनटं आपण व्हिडिओ अशीच रन करत बघू, रन करत जाऊ.
कधी घरी कधी आली?
बघा पाच दहा मिनटं पण ना, दोन मिनटं तरी बघितली ना तर इथं वॉच टाईम वाढतो का बघूया आपण.
जायचं कुठे आहे?
म्हणजे आपण आपली व्हिडिओ थोडी तरी बघितली तर आपल्याला भेटणार, वॉच टाईम वाढणार.
लेफ्ट राईट बोलशील तर ना.
हा,
हे ट्रू आहे, मी पण स्वतः करतो.
आपण त्याला आता फॉलो करूया ऍक्टिवावाल्याला. पांडवकडच्या रस्त्यावर जातो. इथं तो कसं झाला पांडवकडा दिसतो तुम्हाला कधी चालू
हा एक इथं चालू आहे माझ्या जीमेलवरती पण मी स्टार्ट करून दाखवतो तुम्हाला हीच व्हिडिओ.
होईल तुझं हे लेफ्ट
बघा माझ्या जीमेल I D start होतो दुसरा व्हिडिओ, ती चालूच राहणार. मग इथं वॉच टाईम वाढतं का बघा तुम्ही.
इथून लेफ्ट मारायचं.
बघा झाले
जस्ट पांडवकडा माहिती पंधरा मिनिटावर असेल.
तेवीस तासामध्ये चोवीस व्ह्यू झाले. याच्यामध्ये काय की हा माझा चॅनल चालू नाही आहे. याच्यामध्ये आहे वाय ओ you YouTube
रस्ता जाम खराब आहे.
हो.
गणपती
बघा ती व्हिडिओ चालू आहे, इथं वॉच टाइम वाढत नाही बघा. ओके
बंद है मित्रा, बंद है.
चल बघूया.
अरे वो गायब है उधर, ऐसे क्या कर रहा है? नो.
चला गाईज, आपण आता ऑफ रोडिंग करतोय. सोम आणि मी आहे. रस्ता खूप खराब आहे पांडवकड्याला जाणारा.
बघा सर्व चालू आहे पण व्ह्यू नाही वाढत. आता आपले दोन मिनटं तीन पॉईंट तेवीस मिनटं झाले.
अच्छा, हा डायरेक्ट तुर्भेला रस्ता जातोय. वाव, रस्ता नाही केलेला आहे. तुम्ही पाहू शकता
त्या मोबाईलवर पण वॉच टाइम तुम्ही चालूच ठेवलं आहे.
हो का?
आता पंचवीस झाले बघा, मग मी चोवीस बोललेलो ना, आता पंचवीस झाले.
निसर्ग बघा किती चांगला झालाय.
सौंदर्याचा स्वाद घेऊन.
बघितलं व्ह्यू वाढत आहे, वॉच टाइम वाढतो का ते पण आपण कन्फर्म करूया.
इथे दोन आहेत, अर्जुन पाडा आणि पांडवकडा असे दोन
ओके झिरो पॉईंट सेवनच आहेत अजूनपर्यंत.
बाजूबाजूलाच आहे.
जर झिरो पॉईंट एट झालं
इथं वॉटरफॉल पण आहे.
म्हणजे आपण समजू शकतो वॉच टाइम वाढतो. आपण व्हिडिओ बघितली तरी स्वतःची आपली.
हा डायरेक्ट तुर्भेला लिंक करण्यासाठी इथे बांधकाम चालू आहे.
इथे चालू होत नाही माझ्या याच्यामध्ये, काहीतरी प्रॉब्लेम होत आहे.
कुठे हा पुढचा?
हा रोड डायरेक्टली तुर्भेला निघणार,
हा वाटतं तुर्भेला रोड करतायत, जॉईंट मारतात.
म्हणून इथे जो डोंगर आहे त्याला शोधताय.
चल
नाही, I told you already.
काय हो?
चल तिकडे बसूया थोडा वेळ, उभा राहा.
आलो आलो आता घरी.
बघा आपलं टायमिंग पण बघा सर्व शो होतंय तुम्हाला, तुम्हाला सर्व दिसेल.
हे बघूया, जाऊन तरी बघूया.
म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको मी
चालत जाऊया.
काय
काय खोटं पकवतोय. वॉच टाईमचं मी बघा फोर्टी टू मिनिट झालेत मला वॉच टाईमचं.
तुम्ही कुठे आहात? कुठे हा हा हा.
म्हणजे माझा असं बघायला गेलं तर वॉच टाईम पण चांगला वाढतोय.
आठवीला हे आहे मला वाटतं. आमचं हे असतील मला वाटतं तिथे. हा, कोणते पाडगुले पाडगुले.
गणपती बाप्पा.
चल.
झिरो पॉईंट सेवन बघा अजून तर झालं
वरती लाव ना त्याच्यावर.
अरे ऐकते ना, ऐकतोय.
नाही, वॉच टाईम वाढला नाही.
तो रस्ता कुठे जातो समोर? बघा, आता ऑफ रोडचा तुम्ही अनुभव घेऊ शकता.
बघ किती मिनटं झाली बघून आपल्याला चार पॉईंट सदतीस.
रस्ता किती खराब आहे बघा, पूर्ण बाईक स्लिप मारतो.
अजून वॉच टाईम वाढला ना, हा तेवढाच आहे. फुल व्हिडिओ बघून बघूया वाढतो का.
एक घेऊन ये, ब्रेक नको मारू फक्त. चल मग चालत.
अजून वॉच टाईम वाढला नाही, झिरो पॉईंट सेवनच आहे.
सोमनाथ आणि अभिषेक चालत येतात, आम्ही पुढे पुढे जातो, बाईकने जातो.
काय तुम्ही ही व्हिडिओ बघू शकता, ही व्हिडिओ मस्त आम्ही काढलेली आहे. मी अचानक ठरलेला, आमचा जायचा प्लॅन होता भिवंडीला, पण भिवंडीला न पाऊस असल्यामुळे भिवंडीला न जाता आम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये गेलो खारघरला.
गाडी फास्ट मारण्यासारखी पण नाही, गाडीचे टायर स्लिप मारतात त्या रोडला थोडे थोडे.
तो खारघरहून मग आमचा अजून एक प्लॅन ठरला की आपण इथे जाऊया पांडवकडाला.
तुला गाडी
तर पांडवकडाची तुम्हाला ही व्हिडिओ दिसेल, गेलो की नाही गेलो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल.
हा तुर्भेला रोडतोय
मग नंतर अजून एक पार्ट आहे लास्टचा, तोही बघायला विसरू नका.
चालत.
हां बघा, मी आता ही तुम्हाला किती मिनिटावर माझा वॉच टाईम वाढला, पाच पॉईंट पंचेचाळीस, म्हणजे सहा पाच मिनिटावर माझा झिरो पॉईंट एट असा वॉच टाईम झाला. म्हणजे व्हिडिओ आपण स्वतः बघितली आपल्या लॅपटॉपवर कशी पण, तर आपला वॉच टाईम इन्क्रीज होतो आहे.
त्या गाईज आपण आता पांडवकड्याला नाही जाते, दुसऱ्या स्पॉटवर जातोय. रस्ता बंद आहे हा समोरचा.
ओके, आणि व्ह्यू पण त्याच्यात इन्क्लूड होतात. आता ही व्हिडिओ मी ऑनच ठेवतो, ह्याच्यामध्ये जाऊन ही शेअर करतो आणि लिंक कॉपी करतो.
आता माझ्यासोबत अभिषेक आणि मी चालतोय,
ओके, लिंक कॉपी केली तो बघा तुमच्या समोरच कॉपी करून इथं पेस्ट करतो.
पुढे मयूर आहे आणि स्वप्न आहे. रस्ता पण चांगला बनवला आहे. अरे युटर्न,
पेस्ट करून आता व्ह्यूचं दाखवतात, हे काय एका जण दाखवतात व्ह्यू स्कॅन्स. ही फर्स्ट वाली मल्टिपल यूट्यूब व्ह्यू, हे पूर्ण फ्रॉड आहे, याच्यात व्ह्यू वाढत नाही आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती
बघा मी जे तुम्हाला स्टिक दाखवतो ना त्याच्या व्ह्यू वाढतात.
मोरया, उंदीर मामा की जय.
मी ह्याचे माझ्या मोबाईलचे हे स्टॉप करतो.
खाना पिया तिथे नाम,
ओके, आता आपण लॅपटॉपवरच बघूया.
खाना पिया ठिकाना, खाना पिया तिथे मामा, खाना पिया तिथे मामा, खाना पिया.
Paper load, page load, okay, ही लिंक कॉपी केली, हा कट केला,
चल चल. आता परत आपण ऑफ रोडिंग करतोय. ज्याला रस्ता माहिती आहे तोच पुढे जाणार आहे.
त्याच्यावर जाऊन इथं जाऊन आपल्याला पेस्ट करायला लावतं. पेस्ट केली, इथं परत एकदा बघा अशी पेस्ट केली, पेस्ट केली.
अगं इथं पाण्याचं साम्राज्य आहे पुढे, तर जाता येणार नाही, गाडी स्लिप होऊ शकते.
आता मला परत माझं हे चालू करावं लागेल यूट्यूबचं. ओके, आता पंचवीस दाखवतं.
तर पाऊस आता वातावरण चांगला झाला ना, खूप मस्त झाला.
थांबा, मी दाखवतो तुम्हाला हे करून. हे बघा,
आता बघूया, आम्ही उरणला जातोय असं बोलतात आता हे यांच्यावरती डिपेंड आहे काय असं काय झालं ते.
ओके, चालू झालं माझं. बघा, वॉच टाईम पंचवीस आहे, वॉच व्ह्यू पंचवीस आहेत आणि वॉच टाईम झिरो पॉईंट आठ आहेत.
हे उरण ना
ओके, आणि मी लॅपटॉपवरती माझ्या स्क्रीनवरती तीन पेज ओपन करून ठेवले. ओके, आता मी तीन म्हणजे पंचवीस आहे ना, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस झाले तर समजायचं आपला वॉच टाईम आणि हे सर्व कंप्लीट होते. हे बघा, हे असं येतो playing audio, playing audio, playing audio झालं. टेस्टिंगचं इथं बघा स्टेप टू बघा. ओके, स्टेप टूची स्टेप टूच्या जागी बघ काय येतं ते आता. ओके, टेस्ट ऑडिओ झाला आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं, स्टेप थ्री दिली आहे व्ह्यूज. आता हे व्ह्यू स्कॅनवरती क्लिक केलं आहे, लास्टला लिंक येते, ह्या लिंकला आपण कॉपी करायचं आहे. डबल क्लिक केला तर पूर्ण कॉपी होते आणि पेजवरती जाऊन इथं जाऊन गुगल गुगलच्या ह्याच्यावर जाऊन पेस्ट करायची. पेस्ट केली मी आता पेली आहे बघा. ओके, माझ्या व्हिडिओ आल्या एक दोन तीन, म्हणजे आता बघा मी प्ले करतो, इथं पंचवीस दाखवतात, आता स अठ्ठावीस होतं का ते बघूया. प्ले, एक प्ले प्ले. ओके, बघा काय लिहून आलंय, एरर एरर पण एरर लिहून आलंय,
मला वाटत नाही तो उरणला
साऊंड एरर. ओके, आता प्ले करूया आपण. बघा तिन्ही पण सोबत प्ले होतील. ते आपण आपण पाच ते पाच मिनिटापर्यंत बघूया. आता ह्याच्यामध्ये वॉच टाईम वाढला तर आपल्याला समजेल खोटं की खरं की खोटं ते. बघा तुमचा नेटवर्क चांगला असेल ना तरी करून उपयोग आहे.
आहे.
तुम्हाला साऊंड नाही आला माझा माईक लावला म्हणून, पण हे तुम्हाला व्हिडिओची मी लिंक कमेंट बॉक्समध्ये पण टाकले पाहिजे, तर तुम्ही ती बघू शकता. पंचवीस व्ह्यू आहेत अजून, म्हणजे पंचवीस व्ह्यू
आपण आता कुठे आपण आता कुठे
बघूया. दोन एकदम पाठीचे स्टॉप. हा बघा पाठी पुढेच आहेत.
अरे कुठल्या याला जातोय, कुठल्या याला जातोय?
नेटवर्क स्लो असल्यामुळे माझं असं होतंय, अटकून चाललंय. व्हिडिओ प्लेच आहे,
आम्ही आता पांडव काढायला जातोय. आम्ही आता पांडव काढायला जातोय तिथे खारघरमध्ये.
हे आपला ऑन करावं लागतं तरच तुमचा वॉच टाइम.
बघा
बघा सर्व बघा, आतापर्यंत पंचवीस व्ह्यूज आहे. आता बघा झाले दोन वाढले, म्हणजे व्ह्यू वाढले दोन.
गावातून जातोय आपण.
माझ्या मते ह्या दोन आले ना, म्हणजे आपण आपला फॉर्म्युला पण वापरला व्ह्यूसाठी तर हे पण होऊ शकतो.
आता आपण आता आपण आयकॉन
वॉच टाइम वाढला तर आपण हे करू शकतो, याच्यावरनं पण आपला वॉच टाइम वाढू शकतो.
कोणतं आयकॉन ना कुठलं टेम्पल
म्हणजे खरं दावा आहे की खोटा दावा आहे तुम्हाला सांगण्यात येईल.
मामा गेम काय लावला रे?
आता झिरो पॉईंट आठच आहे.
बोलना है तेरे को, चल.
मामा गेम काय लावला?
गेम नाही खेळायचा आपल्याला, हेच बघा.
मग
ही माझी लॉंग व्हिडिओ जाणार आहे, चोवीस मिनिटं झाले आतापर्यंत.
हे आपण आता कुठे जातोय सोम्या?
बघा अजूनपर्यंत वॉच टाइम इन्क्रीज नाही झाला आहे,
अरे कुठल्या याला जातोय?
आई.
सांगशील तर ना.
झिरो पॉईंट हा बघा म्हणजे तिन्ही व्हिडिओचे व्ह्यू वाढत आहेत. म्हणजे नेट तुमचा चांगला असेल तर तुमचे व्ह्यू वाढतील.
आम्ही आता पांडवकडाला सागर
आता हे तर बघा
माहीत नाही.
वॉच टाइम वाढतं का ते बघूया आपण.
हे बघा,
जर वॉच टाइम वाढला तर तुमचा चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल. पण मॉनिटाईज झाला तरी तुम्हाला प्रॉब्लेमच होणार आहे. ते एकाच वायफायवर किती काय आहे ते समजेल त्यांना.
कोणतं आयकॉन ना कुठला टेम्पल?
मी तुम्हाला दाखवलंय, तुम्ही ऐकू नका, तुम्हाला वाटतं चांगला व्हिडिओ टाकत जा. चला बाय बाय. म्हणजे सबस्क्राईब मी व्हिडिओ करते. चला बाय बाय, टाटा, हॅपी जर्नी.